हिंगणघाट शहरातील नांदगाव चौकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर पुन्हा एकदा भ्रष्टाचाराचे थरकाप उडवणारे भगदाड पडले आहे. एन एच चव्वेचाळीस राष्ट्रीय महामार्गावर अवघ्या चार वर्षात हे दुसरे मोठे भगदाड असून अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत दिनांक एक जुलै रोजी नांदगाव चौक येथे रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. वांदिले यांनी मागणी केली आहे की राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी आणि संबंधित कंत्राटदारावर गुन्हे दाखल करून तत्काळ कारवाई करण्यात यावी. त्यांनी स्पष्ट सांगितले की या पुलावरून रोजच्या रोज प्रचंड वाहतूक होते आणि रात्रीच्या वेळेस खड्डा दिसत नसल्याने मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही. उड्डाणपूल तयार झाल्यापासून तो अनेकदा दुरुस्तीसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र आता रस्त्याच्या मध्यभागी पडलेले आरपार भगदाड सार्वजनिक सुरक्षेची थट्टा करत आहे. या आंदोलनावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष बालू वानखेडे, समाजसेवक सुनील डोंग तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
भ्रष्टाचारी शासनाचा.
नांदगाव चौरस्ता हिंगणघाटमध्ये मी नॅशनल हायवे चौवेचाळीस नॅशनल हायवेवर एक मोठा ब्रिज बनलेला आहे. त्या ब्रिजमध्ये चार वर्षात दुसऱ्यांदा मोठा गड्डा पडलेला आहे आणि तो गड्डा बघा, हा जीव घेणारा गड्डा आहे. दहा एम एमची सळाक वापरलेली आहे, आठ एम एमची सळाक वापरलेली आहे आणि काही सळाक मंदातूनच कट झालेली आहे, कंटिन्यू सळाक नाही आहे. आज बघा, या जर गड्ड्यामध्ये जर कोणी ॲक्सिडेंट झाला, जर एखाद्याची गाडी फसली, जर कोणी मरण पावला तर त्याचा जबाबदार कोण राहणार आहे, कोण राहणार आहे? आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर संग आम्ही कॉन्टॅक्ट केला तर तो अभद्र भाषेमध्ये आमच्यासोबत बोलून राहिलेला आहे. तो म्हणते की कोणी मेले तरी मला काही फरक पडत नाही, पण सत्तेधारी लोक माझ्या पाठीशी आहे. बघा, चार वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे या पुलाच्या माध्यमातून. मी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती करतो का तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं ज्या पद्धतीनं गड्डा पडलेला आहे, हा चार वर्षात दुसऱ्यांदा गड्डा पडलेला आहे आणि आर पार गड्डा आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, याच्यावर चौकशी लावली पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आम्ही मागणी करतो.
maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.